Parbhani आणि बीड इथल्या घटनांची न्यायालयीन चौकशी केली जाईल. विधानसभेत झालेल्या आपत्कालीन चर्चेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं उत्तर. कोठडीत मृत्यू झालेले सोमनाथ सूर्यवंशी आणि बीडमध्ये हत्या करण्यात आलेले सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला दहा लाख रुपयांची मदत राज्य सरकारकडून जाहीर. बीडमधल्या गुन्हेगारीची पाळंमुळं खणून काढण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली ग्वाही. गुन्ह्यांना सहकार्य करणाऱ्यांच्या विरोधात देखील मोक्का लावण्यात येणार. विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या उत्तरामुळे समाधान न झाल्यानं निषेध करत विरोधी सदस्यांनी केला सभात्याग. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशीही दोन्ही सदनात प्रचंड गदारोळ, कामकाज अनिश्चित काळासाठी संस्थगित. संसद भवन परिसरात काल झालेल्या धक्काबुक्की प्रकरणी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरोधात दिल्ली पोलिसांकडून एफ आय आर दाखल. महाराष्ट्राचा किनारा आणि किनारी समुदाय यांच्या संरक्षणासंदर्भात केंद्र सरकार आणि आशियाई विकास बँक यांच्यात बेचाळीस दशलक्ष अमेरिकी डॉलर्सचा करार. वित्तमंत्री निर्मला सीतारमन जैसलमेर इथं विविध राज्यांच्या वित्तमंत्र्यांसोबत अर्थसंकल्प पूर्व चर्चा करणार. आणि भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यात महिला संघात झालेल्या तिसऱ्या आणि अंतिम टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात भारतानं वेस्ट इंडिजचा साठ धावांनी पराभव करून मालिका दोन एक अशी जिंकली.